शेतकरी मित्रांनो, महत्त्वाच्या बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या. तसेच आपल्या फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करून घ्या. अधिक माहितीसाठी तुम्ही आपला व्हॉट्सअप ग्रुप सुद्धा जॉईन करू शकता. फेसबुकला तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर व्हिडिओच्या वरती तुम्हाला लिंक भेटून जाईल. तसेच यूट्यूबला तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक भेटेल, तर लवकरात लवकर जॉईन करून घ्या. पंधरा जूनची डेडलाईन. पीएम किसानच्या लाभार्थ्यांसाठी गाव पातळीवर विशेष मोहीम. तीन दिवसात करा ई केवायसी, अन्यथा विसरा सतरावा हप्ता. पीएम किसान योजनेच्या सतराव्या हप्त्याचा लाभ जून महिन्याच्या शेवटच्या किंवा जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यात वितरित करण्याचे केंद्र शासनाचे नियोजन आहे. या योजनेसाठी नोंदणी करणे, ई केवायसी करणे, बँक खाती आधार क्रमांकात जोडणे या बाबींची पूर्तता योजनेचा सतरावा हप्ता वितरणापूर्वी करणे महत्त्वाचे आहे, अन्यथा आपल्याला लाभापासून वंचित राहावे लागू शकते. जिल्हा मध्यवर्ती बँकेने कर्ज वाटपात घेतली आघाडी, पेरणी तोंडावर, पीक कर्ज कधी मिळणार? कर्ज वाटपात व्यापारी बँका पिछाडीवर. जिल्हा उपनिबंधक कार्यालयाकडे प्राप्त असलेल्या मागील आठवड्यातील अहवालानुसार जिल्हा मध्यवर्ती बँकेने पंचेचाळीस हजार चारशे एकसष्ट शेतकऱ्यांना चारशे बत्तीस कोटी सात कोटी चौदा हजार रुपयांचे कर्ज वाटप केले आहे. उद्दिष्टानुसार सदुसष्ट पॉईंट एकतीस टक्के शेतकऱ्यांना पंचावन्न पॉईंट झिरो चार टक्के रक्कम वाटप करण्यात आलेली आहे. हमीभाव देण्यासाठी कायदे बदला, राज्य सरकारची कृषी मूल्य आयोगाकडे मागणी. मजुरीच्या दरवाढीवर उतारा. सोयाबीनला हवा किमान पाच हजार शंभर रुपयाचा दर. शेतकऱ्याच्या माध्यमातून नांगरणीला सुरुवात, पाऊस आला, पनवेलमध्ये सहा हजार तीनशे हेक्टरवर भात शेतीची लगबग. पाच महिने मुहूर्त नसल्याने धावपळ, भर पावसातही निघणार बँड बाजा बारात. दोन हजार चोवीस मधील लग्नाचे मुहूर्त तुम्ही इथे बघू शकता. जागतिक हवामान बदलाचा परिणाम, दमदार पावसानंतरच पेरणी करा. जुलै सप्टेंबर पावसाचे दिवस अधिक, पावसाचे दिवस घटले. गतवर्षी पंचेचाळीस दिवसच पडला पाऊस. शंभर मिलीमीटर पावसानंतरच पेरणी करा. तालुका कृषी विभागाचे शेतकऱ्यांना मार्गदर्शन, बियाणे खते खरेदी करताना काळजी घ्यावी. शेतकऱ्यांना पीक विमा भरपाई देण्याची मागणी. हरभरा पिकाच्या नुकसानीच्या तक्रारी पीक विमा कंपनीने रद्द केल्या, त्या तक्रारी ग्राह्य धरून शेतकऱ्यांना पीक विमा भरपाई देण्यात यावी अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रशांत डिक्कर यांनी पुणे येथील कृषी आयुक्तांना निवेदनाद्वारे केली आहे. चौदा हजार क्विंटल खरेदी, ज्वारीचे दर गडगडले. उद्दिष्ट संपल्याच्या नावाखाली शासकीय ज्वारी खरेदी केंद्र बंद. लोकल ज्वारीला सध्या अकोला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये प्रति क्विंटल सरासरी एकवीसशे रुपये दर आहेत, तर कमीत कमी दर हा एक हजार नऊशे नव्वद रुपये एवढा आहे. हमी दरापेक्षा हे दर एक हजाराहून कमी आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांनी खरेदी केंद्र सुरू ठेवण्याची मागणी केली आहे. तसेच सोयाबीनचे दर सध्या प्रति क्विंटल चार हजार दोनशे पंच्याण्णव रुपये आहेत. कमीत कमी दर हे चार हजार रुपये आहेत. बी बियाणे खरेदीसाठी शेतकऱ्यांनी सोयाबीन विक्रीला काढली आहे. पेरणीच्या तोंडावर तुरीच्या दरात घसरण, दर बारा हजारांखाली. तूर उत्पादक शेतकऱ्यांमध्ये संभ्रमाचे वातावरण. तुरीला कुठे किती दर मिळाला बघा. वाशिम बाजार समितीमध्ये अकरा हजार आठशे एक्कावन्नचा मिळाला. तसेच कारंजा बाजार समितीमध्ये बारा हजार दोनशे पंच्याऐंशी, मनोरामध्ये बारा हजार, तर मंगरुपीमध्ये अकरा हजार सातशे पंच्याऐंशी.
घरासाठी एक पॉईंट वीस लाख रुपये मिळणार. शबरी रमाई योजनेसाठी तुम्ही अर्ज केला का? गत आर्थिक वर्षात आवास योजनेतून हजारो घरकुलांना दिली मंजुरी. तुम्हाला याविषयीची अधिक माहिती हवी असेल तर आपला व्हॉट्सअप ग्रुप तुम्ही जॉईन करू शकता. व्हिडिओच्या वरती तुम्हाला लिंक भेटून जाईल. तसेच यूट्यूबला बघत असाल तर डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा लिंक तुम्हाला भेटून जाईल. हळद लागवडीकडे शेतकऱ्यांचा कल. सद्यस्थितीमध्ये हळदीचे दर पंधरा ते सतरा हजारापर्यंत झाल्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी हळद पीक लागवडीकडे आपले लक्ष केंद्रित केले आहे. त्यामुळे यावर्षी लागवडीचे क्षेत्र सतत वाढत असल्यामुळे हळद बेने तुटवडा सुद्धा जाणवत आहे. सोयाबीन कापूस दरवाढीची अपेक्षा फोल, संकट कायम. ई के वाय सी नंतर ही रक्कम मिळेना, खरीपापूर्वी शेतकरी हैराण. तीन तालुक्यातील अतिवृष्टीचा छदमाही खात्यावर नाही. अद्याप अठ्ठावन्न हजार शेतकऱ्यांची ई के वाय सी नाही. त्याचप्रमाणे तालुक्यानुसार वितरित झालेली रक्कम तुम्ही इथे बघू शकता. रेशन वेळेवर मिळत नाही, आता दुकानदार बदलण्याची सोय. जालना जिल्ह्यामध्ये रेशन दुकानदार बदलण्याच्या सुविधेस कमी प्रतिसाद. ठिबक सिंचन तुषार सिंचनचे सोळा कोटी रुपये अनुदान सव्वा वर्षापासून थकले, पेरणीपूर्वी अदा करण्याची कैलास पाटील यांची मागणी. ओव्हरस्पीड वाहनांवर आर टी ओची नजर, मंगळवारी विविध मार्गावर तपासणी अन कारवाई. जूनमध्येही आवक, सेलूत पाच लाख क्विंटल कापसाची खरेदी. निमशासकीय, शासकीय, खासगी बाजार समित्यांमध्ये आवक. अंगणवाडीतील आहारामध्ये बदल, आता बालकांना वीस मिनिटात गरम खाऊ. विजांचा कडकडाट, टीव्ही फ्रीज सांभाळा, नुकसान टाळण्यासाठी M C B, E L C B बसवणे वीज अधिकाऱ्यांचे आवाहन. अकरावी तसेच पॉलिटेक्निकच्या प्रवेशास गती. I T आयमध्ये दोनशे आठ जणांची अर्ज निश्चिती, गुणवत्ता यादी सात जुलैला. ऑनलाईन व्यवहार करताना घ्या काळजी, सायबर गुन्ह्यांमध्ये वाढ, जिल्ह्यातही तक्रारीचे प्रमाण वाढले, वेगवेगळ्या आमिषांचे फंडे. आपली जर ऑनलाईन फसवणूक झाली तर तातडीने एकोणीसशे तीस या टोल फ्री क्रमांकावरती कॉल करून तुम्ही माहिती द्यावी. तुमच्या घरात स्मार्ट मीटर बसवले का? सर्वेक्षण पूर्ण, शहरात पाच लाख ऐंशी हजार ग्राहक, मोफत मिळणार smart meter. S C S टीमधील शेतकऱ्यांना योजनेचा लाभ, ठिबक तुषार सिंचनसाठी अनुदान. सोयाबीन तेलाची फोडणी महाग, तेलबियांवरील आयात शुल्क वाढले, एकशे पाच रुपये किलो दराचे सोयाबीन तेल आता पोहोचले एकशे दहा रुपयांवर, गृहिणींची वापरताना अडचण. शेततळ्याचे लाभ घेण्यासाठी महाडीबीटी प्रणालीवर नोंदणी करा, पंच्याहत्तर हजार रुपयांचे अनुदान, कागदपत्रांची पूर्तता करून अर्ज करा. तुम्हाला याकरता अर्ज प्रक्रिया कशी करावी लागेल याविषयीची सविस्तर माहिती व्हिडिओ पॉज करून तुम्ही इथे वाचू शकता. पोलीस पाटलांचे मानधन वाढले, पण मिळणार कधी? पोलीस पाटलांना अद्यापही वाढीव मानधनाची प्रतीक्षाच, तीन महिन्यापासून मानधन रखडले. अधिक माहितीसाठी आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा आणि तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या.